हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आज आहे भोगी आणि भोगीच्या भाजीचीच तयारी चालू आहे माझी. तर तुम्हा सर्वांना भोगीच्या व मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर सकाळी पूर्ण मिनी ब्लॉगमध्ये सकाळचं सगळं रुटीन शेअर केलं होतं. आता करते मी भागी भाजीची तयारी. भोगीची भाजी तर आमच्या इकडं पालेभाजी मिळते भोगीची भाजी म्हणून, तर तीच पालेभाजीमध्ये सगळं टाकतात, जसं की बोरं, त्यानंतर गाजर, हे सगळं थोडं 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 ह्या भाजीमध्येच टाकतात. ही पालेभाजी गरटी केली जाते आमच्याकडं. म्हणजे प्रत्येक भागांची पद्धत ही वेगळी वेगळी असते. आता पुण्याला होते मी तर तेव्हा ही सगळ्या शाकभाजी ज्या आहेत ना, ह्या सगळ्या मिक्स करून मिश्र भाजी बनवली जायची पुण्याला भोगीची भाजी म्हणून. पण आमच्या इकडे आहे ना अशीच ही पालेभाजी मिळते आणि ह्या पालेभाजीचं नावच आहे आमच्याकडं भोगीची भाजी म्हणून. तर तीच मी शिजायला टाकलेली आहे इकडं भाजी, धुवून वगैरे सगळे घेतली, चिरून घेतली. त्यानंतर आता मी एक वालाचे शेंगे, एक गाजर, एक बोर, थोडेसे आपले हरभऱ्याचे बी, त्यानंतर वाटाणा हे सगळं टाकून तुरीची डाळ टाकली आणि टोमॅटो एक टाकला आणि ही भाजी आहे ना शिजायला टाकली. आणि त्यानंतर मग बाकीचं सगळं जे आहे ते सकाळी मिनी ब्लॉगमध्ये मी शेअर केलंच होतं. सकाळी सूर्यदेवाला जल अर्पण केलं, देवपूजा केली, हे सगळं जे आहे ना ते मी मिनी ब्लॉगमध्ये शेअर केलं होतं. आणि मिनी ब्लॉग च्या नंतर तिथून पुढे सगळं रुटीन जे आहे ते मी मोठ्या व्हिडिओमध्ये शेअर केलं. तर असं इकडे सकाळी सकाळी खूप कामाची गडबड असते आणि त्याचबरोबर बरंचसं काम मला आणखीन खण पुजायचा पण बाकी होता. आणि म्हटलं भाजी शिजेल तोपर्यंत देवपूजा वगैरे झाली, भाजी शिजेल तोपर्यंत म्हटलं ही भाजी शिजायला टाकावी आणि त्यानंतर मग खणाची पूजा वगैरे करावी, कारण ते एक राहिलंच होतं. आणि सकाळी स्वयंपाक पण होता आणि आज भोगीची गडबड होती, त्यानंतर बाकीची पण उद्याची तयारी करायची दुपारनंतर. तर असं काहीसं सकाळी हे होतं, गडबड पण होतं आणि पार्लरला जायचं मेन म्हणजे राहिलं होतं, तर ते पण म्हटलं जाऊन यावं. त्यानंतर आमच्याकडं मसाले भात करतात, तर मसाले भात करायचा होता. आणि मसाले भात तर खरं तर आजच्या दिवशी आहे ना ह्याचं हे असतं आमच्याकडं, म्हणजे राळ्याचा भात असतो. तर राळ्याचा भात करतात, तर राळे काय आता पहिले मिळायचे पण आता कमी मिळतात. तर दहा रुपयाची एक पुडी आणली होती ती, तर त्याच्यामध्येच मग मी मसाल्या भातामध्ये टाकले आणि तुम्हाला दाखवते पण पुढे मी. खूप सुंदर होतो तो भात. इकडे सगळं शिजायला टाकलं, त्याच्यामध्येच तीळ वगैरे टाकले. त्यानंतर खण सगळे स्वच्छ धुवून घेतले होते आणि खणाची पूजा करायला घेतलेली आहे. तर हे छोटा खण दिसतोय ना, तर तो तुळशीसाठी घेतलेला होता मी. हळदी कुंकू भरायचं राहिलं होतं. दोन पंचपाळ म्हणजे दोन पंचपाळ आहेत माझ्याकडं, तर ते एकातलं सकाळी भरलं आणि दुसऱ्यात राहिलं होतं भरायचं. पूजा वगैरे झाल्यानंतर म्हटलं निवांत भरता येईल, कारण घासलेलं वाळलं नव्हतं. खण धुवून घेतले, तुळशीचा खण धुवून घेतला, माझे पण खण धुवून घेतले, परडीचा पण खण धुवून परडीमध्ये ठेवला आणि इकडे हळदी कुंकू काढून घेतलं. आणि त्यानंतर म्हटलं ब आणि हे कुंकू जे आहे ना बघा, तुम्हाला जवळनं दाखवते. हे कुंकू हळदीपासून बनलेलं आहे. हे काही म्हणजे केमिकली हे नाही, केमिकल फ्री आहे, त्यामुळे कपाळाला जर लावलं तर काय होत नाही. आणि नेहमी तुम्हीसुद्धा अशाच पद्धतीचं कुंकू वापरत जावा. हे कुंकू आहेत ना अजिबात असं लाल वगैरे उठत नाही, लगेच धुतलं तरी निघतं, इतकं छान कुंकू आहे. तर हे प्युअर हळदीपासून बनवलेले कुंकू आहे. ते तुळजापूरला फॅक्टरी आहे, तिथूनच घेत असते मी नेहमी. तर देवपूजा वगैरे सकाळी झाली होती आणि त्यानंतर खणपूजाची राहिले होते. सकाळी म्हणजे सकाळचीच वेळ आहे, नऊ साडेनऊचा टायमिंग आहे. बाकीचं सगळं उरकाउरकी करून घेतलं आणि त्यानंतर खण पूजायला घेतले होते. खण धुवून घेतले, खणाची पूजा करायला घेतली. आणि हे खण आहे ना धुवून का घ्यायचे, कारण बाजारामध्ये पण बरीचशे सगळ्यांचे हात लागलेले असतात आणि आपण पण कसं ते मातीत भाजलेलं असतं, त्यामुळे त्याचे पूर्ण त्याला काळपटपणा असतो. तर धुवून घेतलं ना तर व्यवस्थित होतात. कोणी कोणी पुसून घेतं, पण मी धुवूनच घेत असते दरवेळेस. इकडे दिवा प्रज्वलित करून घेतला आणि आता भोगीची ह्याची विधिवत पूजा करून घेते. तर आमच्याकडे ह्याला खणच म्हणतात आणि पुण्याकडच्या भागामध्ये मी पुण्याला राहिला होते ना तर तिकडं सुगड म्हणतात. आता तुमच्याकडं काय म्हणतात हे कमेंट करून सांगा बरं का. तर आता हे खण आहेत ना, कोणी पाटावरती मांडतं, तर मी काय केलं, ताटामध्ये भरपूर अशी जागा होती, तर मी काय केलं व्यवस्थित असे ताटामध्येच मांडले सगळे आणि परडीचा परडीमध्ये ठेवून दिला आणि एक तुळशीचा पण तुळशीत ठेवायचा आहे, पण आधी पूजून घ्यावं म्हटलं. आणि त्यानंतर मग हे तर पहिल्यांदा सगळ्यात अगोदर फुलं फुलं होती, थोडी फुलं टाकली. त्यानंतर हळदी कुंकू वाहिलं, तीळ तांदूळ व्हायचे. त्यानंतर आपल्याकडं हलवा जो असतो ना ते ह्याचा तो हलवा त्याच्यामध्येच टाकायचा आणि त्यानंतर जे आपण ते वाण केलेलं असतं ना तर ते वाण भरायचं. तर असं असतं ह्या सुगड पूजनामध्ये. तर आजच्या भोगीच्या दि ह्याला भोगीच्या दिवशी स सुगड पूजनाला खूप महत्त्व असतं, म्हणजे ह्याला खणपूजनाला खूप विशेष असं महत्त्व असतं. ह्याच्याशिवाय आपली संक्रांत होऊ शकत नाही. त्यामुळे बघा आहे ना, काही काही जणाला जर संक्रांतीला आडवं आलं, अडचण आलेली असेल तर खण अगोदर घेऊन ठेवतात आणि त्यानंतर मग ज्या दिवशी आपल्याला रविवारी एखाद्या संक्रांत केली किंवा रथसप्तमीला संक्रांत करतात ना, पण खण मात्र आताच घेऊन ठेवतात. तर असं काहीसं असतं. इकडे बघू शकताय, छान अशी पूजा करून घेतली मी खणाची आणि दिवा वगैरे लावला. रांगोळी ही नंतर काढावी म्हटलं नैवेद्य दाखवल्या दाखवायच्या टायमिंगला. तर असं काही सगळं करून घेतलं आणि तुम्हाला जवळनं दाखवते. तर असं आहे ना, आपल्याला हळदी कुंकाने त्याला पट्टे ओढून घ्यायचे आणि अशी पूजा केली. तर साधी सिंपल असती पूजा. स्वयंपाकाची तर घाई चालूच होती. इकडे भाजी शिजायला टाकली होती ना, तर भाजी आपली बऱ्यापैकी शिजत आली होती. त्यानंतर मधला चहा आमचा साडेनऊला असतो ना, तर ते तो पण ठेवून घेतला. म्हटलं इकडे हे ब हे कामं होत होत आपला चहा पण होऊन जाईल. आणि आता मला भात करायचा होता, मसाले भात. तर त्या मसाल्या भातामध्येच मी राळे टाकले, तर खूप सुंदर झाला होता मसाले भात. रा राळे तुम्हाला माहीत असतील किंवा कदाचित कोणाला माहीत पण नसेल. राळे म्हणजे असे पिवळी मोहरी असते ना त्या टाईप असतात. तुम्हाला जवळनं दाखवतेच मी. इकडे आलं आणि लसूण थोडंसं बारीक करून घेतला मिक्सरमधून भाताला टाकण्यासाठी. आणि आता मी तुम्हाला दाखवते भात मी कसा फोडणी टाकते. आधी अगदी साधा सिंपल वाटाणा बटाटा भात केलेला आहे मी. त्याच्यामध्ये वाटाणा, बटाटा, टोमॅटो आणि सगळं काहीसं टाकलेलं होतं. खूप सुंदर झाला होता आजचा मसाले भात पण. आणि काही म्हणा, ह्या भोगीच्या भाजीचं आणि ह्या मसाले भाताचं कॉम्बिनेशन जे आहे ना, हे आजच्या दिवशी आहे ना, हे खूपच चांगलं लागतं भात. आणि आपण एरवी पण करतो मसाले भात, पण आजची टेस्ट भाताची आहे ना काहीशी वेगळीच असते. त्यानंतर घेतलेले आहेत मी खडे मसाले, चक्री फूल, त्रिफळा. त्यानंतर मी नेहमी टाकते बरं का मसाले भातामध्ये, हे खूप छान लागतात. त्रिफळा, मोठी विलायची, त्यानंतर चक्री फूल आणि दालचिनी वगैरे हे सगळं आहे ना भाताला मी नेहमी टाकते. एक एक टाकलं ना खूप चांगला मस्त असा त्याचा स्वाद उतरतो. जिरा राईस जरी करायचा असेल ना तर आपण टाकायचं आणि नंतर काढून घ्यायचं, खूप छान लागतं हे. ह्याची ह्या मसाल्याची टे टेस्ट आहे ना त्या भातात उतरते, त्यामुळे भात खूप सुंदर लागतो. हे सगळं टाकून घेतलं. त्यानंतर जिरी मोहरी पण टाकली, हिरवी मिरची बारीक करून तुकडे केले होते ते एक थोडेसे टाकले. खूप सुंदर असा मसाले भात केला होता आज. आणि चव तर इतकी अप्रतिम झाली होती ना की खूप ह्या पद्धतीने केलं तर खूप छानच होतो. म्हणजे आणि कसं आहे आजच्या दिवशी ह्या भाताला म्हणजे हेच असतं, खूप चांगलाच लागतो कसा जरी केला तरी. इकडे बघू शकताय बटाटा आणि वाटाणा मी टाकला आहे भातामध्ये. आता जे मसाले खडे मसाले सगळे तळून घेतल्यानंतर वाटाणा आणि बटाटा टाकून घेतला आणि त्यानंतर असं तेलामध्ये थोडंसं परतल्यानंतर आहे ना परत हळद टाकली, बाकीचे मसाले टाकले. हे आलं लसूण राहिलं होतं टाकायचं ते एक टाकून घेतलं, त्याने पण खूप चांगली लागते चव. आणि तुम्हाला मी आज भाताची रेसिपी मुद्दाम शेअर करते, कारण हा भात साधा सिंपल जरी असला ना तर तो माझ्या पद्धतीचा आहे, त्यामुळे बघा आणि कमेंट करून सांगा बरं का. मसाले भात टाकला आणि भाजी पण टाकली फोडणीला. आणि त्यानंतर मी पार्लरला गेले, कारण घराच्या पाठीमागंच पार्लर आहे. आणि त्या त्या ताईचा फोन आला की कोणी नाही तोपर्यंत येऊन करून जावा, कारण काय होतं सणाची इतकी गर्दी असते ना, अक्षरशः दिवसभर त्यांना आहे ना खूप गर्दी असते म्हणजे त्यांच्याकडं पार्लरवाल्या ताईंकडं. त्यामुळे त्यांनी लवकरच बोलवलं. त्यामुळे मग मी भात वगैरे टाकला आणि भाकरी आल्यावरती केल्या पार्लरमध्ये जाऊन आल्यानंतर. आणि भाकरी काय असं उशिरा करायच्याच होत्या मला, म्हणजे हे काय हे दुपारी डबा नेणार होते त्यामुळे. इकडे बाकीचा बिर्याणी मसाला, त्यानंतर आपला घरकुलचा मसाला टाकून घेतला आणि मटण मसाला असतो ना तो एक सुहानाचा, तो एक टाकला भातामध्ये. त्यामुळे भाताला आहे ना चांगला फ्लेवर येतो आणि मस्त असं बघू शकता हे. किंवा एव्हरेस्ट एव्हरेस्टचा कुठलाही मसाला टाकला तरी चालतो. आणि आज तुम्हाला सांगते विशेष म्हणजे फक्त आणि फक्त रेशनच्या तांदूळाचा भात केला आहे. खूप चांगला होतो हा सुद्धा भात.
रेशनच्या तांदूळाचा फार कमी, म्हणजे मी क्वचित वर्षातनं एखाद्या वेळेस करत असेल असंच काहीतरी असं वेगळं असं वाटतं की कधी कधी खावं आपण, त्यामुळे मग रेशनच्या तांदूळाचाच भात केला आहे आज. कारण बाकीचे तांदूळ आहेत ना असे हे होतात, मोकळा होतो भात, मग मला मग मोकळा भात जास्त करून आवडत नाही. आणि तुम्हाला दाखवते हे राळे आहेत ना, थोडंसं भात फोडणी टाकला, पाणी टाकलं आणि त्यानंतर हे राळे धुवून टाकले शिजत आल्यानंतर, कारण ह्या राळ्याचा मान असतो. मग हे ह्याचा केवढूसा भात करणार, म्हणून मी हे मसाले भातामध्ये टाकलं, म्हणजे ते नैवेद्यासाठी पण होऊन जाईल. आणि हे तर आता मला बा बाजरीच्या भाकरी करायच्या होत्या, तर आईने भाकरी करून दिल्या आणि छोट्या छोट्या भाकरी नैवेद्यासाठी पण केल्या. आणि नैवेद्य आज कसा कसा असतो बघा, बाजरीची भाकरी, भोगीची भाजी आणि तो राळ्याच्या भाताचा नैवेद्य असतो ना, तर तो नैवेद्य तयार करायचा आणि कु देवाला पण तोच दाखवायचा. आता माझ्याकडे परडी आहे तर परडीमध्ये पण तोच दाखवायचा, गाईला पण द्यायचा, तुळशीला पण आणि आपल्या खानाला पण तोच नैवेद्यही केला जातो. त्यानंतर पार्लरमध्ये जाऊन आल्यानंतर भाकरी करून घेतल्या, बघू शकता इकडे छोट्या छोट्या अगदी आई भाकरी करून देत होती आणि मी भाजत होते. तर मी परवा दिवशी खाली गेले होते ना भोगीचा बाजार आणण्यासाठी, म्हणजे आपलं सक संक्रांतीचं सामान आणण्यासाठी. तर तो एक मोठा व्हिडिओ केलाच होता, पण मला टाकायचा वेळच मिळाला नाही तेवढा, बांगड्या भरलेलं. त्यानंतर साडी घेतलेली आहे मी नारायणपेठ साडीसुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवली, मिनी ब्लॉगमध्ये पाहिली नसेल तर नक्कीच पहा. नारायणपेठ साडी घेतली. त्यानंतर इकडे नैवेद्य भरायला घेतला. आपल्या भाकरी तर छोट्या छोट्या रेडी झाल्या होत्या, तर म्हटलं नैवेद्य पण लगेच देवाला हातासारखा दाखवून घेऊया, म्हणजे एक एक काम आपलं होऊन जाते. आणि असं काहीसं बघा भोगीचं होतं सगळं. इकडे भाजी पण गरम गरम शिजलेली होती सगळी, भातांवरती भाजी टाकली. त्यानंतर नैवेद्य वगैरे दाखवून घेतला देवाला. आणि तसं तर तुम्हाला देवपूजेचं माझं रुटीन पाहायला आवडतं, पण मी काय केलं ह्यावेळेस आहे ना आजच्या व्हिडिओमध्ये देवपूजेचं रुटीन मिनी ब्लॉगमध्ये शेअर केलं, कारण आज खूप गडबड होती, सारखं काय होतं आणि आपण बघा शूट घेत बसलं ना तर त्याच कामाला आपल्याला बहु खूप सारा उशीर होतो. आता हे खण आहेत ना झाकून ठेवले जातात, कारण ह्याला उघडं ठेवायचं नसतं. हे सगळं पूजा वगैरे झाली की झाकून ठेवायचं, नैवेद्य दाखवायचा असं असतं. तर इकडे परडीला पण आता नैवेद्य दाखवून घेते आणि देवघरात नैवेद्य दाखवलं आहे आणि इकडे परडीला पण नैवेद्य दाखवायचा, म्हणजे परडीमध्ये ठेवायचा असतो. खणाला पण नैवेद्य हळदी कुंकू लावून नैवेद्य दाखवून घेते. आणि त्यानंतर गाय आली होती ना तर गाईलासुद्धा नैवेद्य दाखवला, तुम्हाला दाखवतेच मी आता. इकडे बघू शकताय छान असं सगळं खणाला नैवेद्य ठेवून घेतला आणि गाईला पण नैवेद्य. तर गाय दारात येते ना तर त्या गाईला पण नैवेद्य. आता इकडे बघू शकता वाण वगैरे भरून ठेवला होता आणि जो काय आपण नैवेद्य केलेला होता भाजी भाकरीचा आणि तो सुद्धा खाण्याला दाखवून घेतला. आता उद्याचा पुरणपोळीचा नैवेद्य असतो ना तर इथं असतो. आता काही जणांकडे बघा पुरणपोळी नसते उद्याच्या ह्याला पण. माझी एक पुण्यामध्ये मैत्रीण होती तर त्यांच्याकडे आहे ना पुरणपोळी नसायची नैवेद्याला, तर तिळाच्या पोळ्या करायच्या, ती पण वेगळ्या पद्धतीनंच तिळाच्या पोळ्या असायच्या नेहमी. इकडे बघू शकता नैवेद्य वगैरे करून दा दाखवलेला. आणि त्यानंतर अशी होती आजची आपली देवपूजा, दा इथली रांगोळी, परडीमधला परडीमधला खण जो आहे तो ते ठेवून दिला. तर असं काहीसं सगळं होतं. त्यानंतर गाय बोलून घेतली, थोडासा उशीर झाला होता आणि गाय दारातच चरत होती, तर ती दिसली, ते चला म्हटलं नैवेद्य तिला पण दाखव.
ये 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 चल
खा शिळ्याला खाऊ नको. गाईला नैवेद्य दाखवला, त्यानंतर हळदी कुंकू लावून तिची पूजा केली आणि तुम्ही बघितलं ना, तिला ये म्हणून आवाज दिला ना तरी तिला किती माणसांची भाषा कळते, लगेच आली. तर चला तर मैत्रिणींनो, असा होता भोगीचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. गाईची पूजा झाल्यानंतर सगळं काही झालं आमचं आणि त्यानंतर मग आम्ही जेवायला बसलो आणि असं होतं भोगीचा आजचा मेनू.